कामगार कल्याण कार्याची व्याप्ती आणि निकड लक्षात घेतल्यास हे कार्य केवळ शासनाने करून भागणार नाही हे उघड होते. म्हणून कामगार कल्याण कार्यात अनेक सामाजिक, राजकीय व शैक्षणिक संस्थांचे व व्यक्तींचे सहकार्य मिळविणे आवश्यक ठरते. आपल्या राज्यात अनेक सामाजिक संस्था पददलितांच्या कल्याणासाठी झटत आहेत, तर काहींनी समाज कल्याणाचे कार्य हाती घेतलेले आहे, तर काहींनी कामगार कल्याणाचे कार्य हाती घेतले आहे. तेव्हा आपल्या विभागात किती संस्थांनी कामगार कल्याणाचे कार्य हाती घेतले आहे याची माहिती आपण आम्हाला लवकरात लवकर कळवावी अशी आपल्याला विनंती आहे. ही माहिती त्वरेने संकलित करून आपण या विभागाला कळविल्यावरच आपल्या विभागात कामगार कल्याणाचे काम करणाऱ्या संस्था शासकीय अनुदानास पात्र आहेत किंवा नाहीत हे निश्चित करणे आम्हाला शक्य होणार आहे. म्हणून माहिती कळविताना त्या संस्थेतर्फे केल्या जाणाऱ्या कामगार कल्याणाच्या कार्याचे स्वरूप आपण कळविणे आवश्यक आहे, हे कृपया लक्षात ठेवावे. कामगार कल्याण कार्याची अधिकृत व्याख्या अशी आज उपलब्ध नसली तरी कामगारांच्या जीवनामध्ये सर्वतोपरी उत्साह व आनंद निर्माण करण्याचे सर्वांगीण व परिपूर्ण असे कार्य त्या संस्थांनी आणि त्या संस्थांच्या सभासदांनी पार पाडले पाहिजे, अशी शासनाची भूमिका आहे. अशा प्रकारचे कार्य पार पाडणाऱ्या संस्थाच अनुदानास पात्र ठरतील असे केंद्र सरकारने निश्चित केले आहे. हे लक्षात ठेवून आपण ही सर्व माहिती शक्य तितक्या लवकरात लवकर कळवावी अशी विनंती करण्यात येत आहे.